Shri Swami Samarth. Medical career guidance मध्ये आपलं स्वागत. 25 जानेवारी 2025 रोजी एक नीट संदर्भात एक नोटिफिकेशन जाहीर झालंय. ती परीक्षा कशी असणार ह्याचं क्लॅरिफिकेशन देणार एक नोटीस आहे. हे नोटीस काय आहे याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. हे नोटीस असं आहे की ह्याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय की नीटची परीक्षा 2025 मध्ये ही ऑफलाईनच होणार आहे, ऑनलाईन न होता ऑफलाईन OMR शीटवर, म्हणजे आजपर्यंत जशी होत आली त्याच पद्धतीने ती परीक्षा होणार आहे. आता हे परीक्षेच्या संदर्भात काय नोटिफिकेशन आलं त्याबद्दल जरा पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे ही जी परीक्षा आहे ही 180 प्रश्नांची परीक्षा असणार आहे. हे सगळे प्रश्न कंपल्सरी असणार आहेत. कोविड पॅन्डेमिक पिरियडमध्ये ऑप्शनल सेक्शन बी दिला होता आणि काही प्रश्न हे ऑप्शनल दिले होते, तसं आता नसणार आहे. हे जे 180 प्रश्न देणार आहेत ते सगळे प्रश्न कंपल्सरी असणार आहे. ही पहिली गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे, एक्झामिनेशनचा ड्युरेशन जो आहे तो 180 मिनिटाचा असणार आहे, म्हणजे 3 तास हे पेपर असणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या पूर्ण पेपरमध्ये 90 प्रश्न हे बायोलॉजीचे असणार आहेत, 45 प्रश्न केमिस्ट्रीचे आणि 45 फिजिक्सचे प्रश्न असणार आहेत. असे सगळे मिळून 180 प्रश्न आणि 180 मिनिटांचा हा पेपर असणार आहे. हे सगळे प्रश्न कंपल्सरी असणार आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.